नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण इयत्ता दहावीचा गणित भाग दोनचा तिसरा धडा जो circle आहे, कोणता आहे? सर्कल, वर्तुळ आहे, त्या धड्यावरील महत्त्वाचे मुद्दे अगदी व्यवस्थितपणे बघणार आहोत. गणित भाग दोन इयत्ता दहावीसाठी हा जो धडा आहे ना, हा सर्वात जास्त मोठा आहे आणि तशाच पद्धतीने सर्वात जास्त मार्कांसाठी सुद्धा हा धडा आपल्याला विचारला जातो. त्याच्यामुळे आपल्याला या धड्याला एकदम व्यवस्थितपणे अभ्यास करणे खूप गरजेचे आहे आणि अशाच पद्धतीने आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण या या धड्याचा तीन ते चार व्हिडिओ बनवणार आहोत आणि प्रत्येक धड्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने काहीतरी शिकवले जाणार आहे की तुमचा हा धडा परफेक्ट होणार आहे. आता तुम्ही विचार केला असेल इतके सारे व्हिडिओ व्हिडिओ पडले, आपला व्हिडिओ का? आपला व्हिडिओ याच्यासाठी, कारण आपण या धड्यामध्ये जे काय टेक्निक वापरले आहेत ते तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे समजण्यासाठी वापरले आहेत. जसे की या धड्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगतो की हा जो धडा आहे ना, हा धडा तुमच्या गुणधर्मांवर म्हणजे प्रत्येक प्रॉपर्टीवर डिपेंड आहे. म्हणजेच काय, तुम्हाला जो काही एक्सरसाइज येणार आहे त्या एक्सरसाइजच्या सुरुवातीला तुम्हाला प्रॉपर्टीज वेगवेगळ्या दिलेल्या आहेत आणि त्या प्रॉपर्टीजवर आधारितच हा तुम्हाला प्रश्नसंच विचारला जातो. जसं फॉर एक्झाम्पल, पहिला जेव्हा आपला प्रॅक्टिस सेट येणार आहे तर त्याच्या अगोदर काही सॉल्ड एक्झाम्पल असणार आहेत, त्याच्या अगोदर काही प्रॉपर्टीज दिलेल्या असणार आहेत आणि त्याच्यावर आधारितच हा तुमचा पुढचा प्रॅक्टिस सेट असणार आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रॅक्टिस सेट तसं त्याच्या अगोदर तुम्हाला काही सॉल्ड एक्झाम्पल असेल, त्याच्या त्याच्या अगोदर प्रॉपर्टीज असतील आणि त्याच्यावर आधारित तुम्हाला तो सराव संच म्हणजे प्रॅक्टिस सेट विचारला जाणार आहे. तर आपण तशा पद्धतीने याला काय करणार आहे, एक व्यवस्थितरित्या बघत जाणार आहोत. आणि जेव्हा तुम्हाला हा छोटे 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 आपण प्रॉपर्टी समजून सांगत, एक्सरसाइज समजून सांगत, सगळे एक्सरसाइज संपवून टाकेन, तेव्हा तुम्हाला हा धडा संपल्यासारखा वाटणार सुद्धा नाही, कारण तुम्हाला इतक्या सोप्या पद्धतीने तो आपण घेतलेला असणार आहे. ठीक आहे, तर आपण काही वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला चला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा काय काय आपल्या पद्धतीचे बेसिक्स, कारण बेसिक्स जर स्ट्रॉंग असेल तुम्हाला कोणतेही अवघड जाणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाहायचं आहे की सगळ्यात पहिला पॉईंट बघा, काय पॉईंट सगळ्यात पहिल्यांदा, तर सर्कल आणि त्याचे प्रकार कोणकोणते आहेत. मित्रांनो, सर्कल याचे प्रकार काय आहेत असं बघा, दोन दोन सर्कल मी जर पाहिले, हा एक पहिला सर्कल आहे आणि हा दुसरा सर्कल आहे. हे दोन सर्कल जर मला कॉन्ग्रुएंट व्हायचे असतील, काय व्हायचे असेल, कॉन्ग्रुएंट जर व्हायचे असेल तर मला सांगा दोन सर्कल कॉन्ग्रुएंट होण्यासाठी काय गरजेचं आहे, तर दोन सर्कल कॉन्ग्रुएंट म्हणजेच एकरूप होण्यासाठी त्याची त्रिज्या म्हणजेच काय रेडियस ही समान असणे खूप गरजेचे आहे. म्हणजे दोन सर्कल कॉन्ग्रुएंट होण्यासाठी त्याची रेडियस इक्वल असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला विचारलं जातं कॉन्सेंट्रिक सर्कल म्हणजे काय, कॉन्सेंट्रिक सर्कल म्हणजे काय असतात बघा. आता हे दोन दोन सर्कल आहेत, हा एक सर्कल आहे आणि हा दुसरा सर्कल आहे. दोन्ही सर्कल मी एकाच सेंटरच्या थ्रू काढलेले आहेत. म्हणजेच काय, जर दोन सर्कलचा जर सेंटर एक असेल तर त्या सर्कलला म्हणायचं असतं कॉन्सेंट्रिक सर्कल, काय म्हणायचं असतं कॉन्सेंट्रिक सर्कल. आणि दुसरा त्याच्यानंतर पुढचा प्रकार म्हणजे पुढचा प्रकार म्हणजे काय, तर बेसिकच आहे आपले सगळं. त्याच्यानंतर काय विचारलं जातं तुम्हाला, समजा हा एक सर्कल आहे आणि हा दुसरा सर्कल आहे, हे दोन सर्कल एकमेकाला काय झाले, क्रॉस झाले आहेत, म्हणजे त्यांना म्हणायचं इंटरसेक्टिंग सर्कल. त्यामुळे त्यांना इंटरसेक्टिंग सर्कल असं म्हणायचं असतं. हा पहिला पॉईंट आपला संपला की पहिले पॉईंट तीन सर्कलचे टाइप्स कोणते पहिले, पहिल्यांदा पहिला कॉन्ग्रुएंट सर्कल, त्याच्यानंतर पहिला कॉन्सेंट्रिक सर्कल आणि त्याच्यानंतर पहिला intersecting circle. Point to point आणि पान तो पान तुमच्या धड्याचं आपण घेत जाणार आहे. प्रत्येक बेसिक मध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करून सांगणार आहे. चला पहिला पॉईंट संपलेला आहे, दुसरा पॉईंट बघा. दुसरा पॉईंट काय आपल्याला circle passing through One, two and three points. बघा, पहिल्यांदा विचारलंय हा एक पॉईंट आहे आणि ह्या पॉईंट मधून तुम्हाला किती circle जाऊ शकतात असं विचारलेलं आहे. बघा, इन्फिनाइट circle आपण या पॉईंट मध्ये काढू शकतो. बघा, हा पहिला झाला, हा दुसरा झाला, हा तिसरा झाला, हा चौथा झाला, हा पाचवा झाला, हा सहावा झाला. म्हणजे असं तुम्ही काउंट करू शकत नाही इतके circle तुम्ही या एका पॉईंट मधून घालू शकता. तशाच पद्धतीने दोन पॉईंट्स मध्ये समजा हा एक पॉईंट आहे आणि हा एक पॉईंट आहे, तुम्हाला विचारलं ह्या दोन पॉईंट मधून जाणारे circle किती आहे, तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपण भरपूर सारे circle अशा पद्धतीने करू शकतो. बरोबर आहे. म्हणजे एक पॉईंट असू दे किंवा दोन पॉईंट असू दे, तुम्ही इन्फायनाइट circle त्या दोन पॉईंट मधून काढू शकता. आता त्याच्यानंतर पुढे विचारलंय काय, तिसरा पॉईंट, म्हणजे तीन पॉईंट मधून किती circle जाणार तुम्ही काढू शकता. तर मित्रांनो तीन जे पॉईंट आहेत ना ते तीन पॉईंट आपण दोन पद्धतीने मांडू शकतो. म्हणजे काय बघा, पहिलं मी असं मानणार, पहिला हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा एक पॉईंट, म्हणजे तीन पॉईंट अशा पद्धतीने मांडू शकतो. पहिला पॉईंट, दुसरा पॉईंट आणि तिसरा पॉईंट. ही जी पहिली मांडणी मी तीन पॉईंटची केलेली आहे ना, याला म्हणायचं कोलिनियर मांडणी. कसली? कोलिनियर पॉईंट्स. म्हणजेच काय, एका रेषेत तीन पॉईंट असतात. आणि इथं जी मांडणी केलेली आहे याला म्हणायचं नॉन कोलिनियर पॉईंट्स. मग आता मला सांगा मित्रांनो, असा मी circle काढू शकतो का की या तीन पॉईंट मध्ये तो circle पास होऊ शकेल? मी तर एक तर ह्या दोनात पास होऊ शकतो किंवा हा circle ह्या दोनात पास होऊ शकतो किंवा ह्या दोघांच्या मधून अशा पद्धतीनं म्हणजे अशा पद्धतीने पास होऊ शकतोय. पण तिन्ही पॉईंट्स मधून एक circle पास होणं मुश्किल आहे. म्हणजेच काय, जर तीन पॉईंट्स कोलिनियर असतील तर त्यांच्यामधून एकही circle पास होणार नाही. हा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि जर समजा तीन पॉईंट्स नॉन कोलिनियर असतील, म्हणजेच काय, जर तीन पॉईंट्स नॉन कोलिनियर असतील, नॉन कोलिनियर म्हणजे काय असतात, तर नॉन कोलिनियर म्हणजे काय, नॉन कोलिनियर म्हणजे जे पॉईंट्स एका सरळ रेषेमध्ये नसणार आहेत. म्हणजेच काय, एका सरळ रेषेमध्ये दोनच पॉईंट असणार आहेत, एक तर असा असेल, एक तर असा असेल किंवा एक तर असे असेल. ते पॉईंट्स एका रेषेवर तुम्हाला मिळणार नाही, त्यांना म्हणायचं नॉन कोलिनियर पॉईंट्स. मग तुम्ही याच्यामधून एक circle काढू शकता, circle काढू शकता, एकच एक एक circle काढू शकता. Unique circle can be drawn through the three non collinear points, but no circle can be drawn from the three collinear points. Non collinear मध्ये एक काढू शकता, कोलिनियर मधून एकही काढू शकत नाही. जर आला एमसीक्यू ला ट्रू ऑर फॉल्सला तर तुम्हाला माहित असणं खूप गरजेचं आहे. चला, हा पॉईंट आपण संपवलेला आहे. याच्या पुढचा पॉईंट जाऊ. याच्या पुढचा पॉईंट कोणता दिला आपल्याला, तर याच्या पुढचा दिला various terms related to circles. म्हणजे काय, जसं फॉर एक्झाम्पल बघा, पहिली काय म्हणजे सेंटर काय असतं, कॉर्ड काय असतं, डायमीटर काय, रेडियस काय, आर्क काय, सेकंड काय, एटसेट्रा एटसेट्रा एटसेट्रा. तर हे म्हणजे काय असतं हे माहित असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही धड्याचा अभ्यास करणार त्याच्यामध्ये तुम्हाला आर्क म्हणजे काय असं म्हणतात, सेकंड म्हणजे काय म्हणतात, टँजंट म्हणजे काय म्हणतील, त्याच्यानंतर तुम्हाला विचारतील डायमीटर म्हणजे काय, रेडियस म्हणजे काय, त्यांच्या दोघांमध्ये रिलेशन काय. तर हे सर्व मुद्दे माहित असणं गरजेचं असतं. एका मिनिटाच्या पाहून घेऊया. चला, काय असतं बघा, हा circle आहे, हा circle आहे, या सर्कलचा हा काय झाला, सेंटर झाला, याला म्हणायचं सेंटर, बरोबर आहे. म्हणजे त्याच्यानंतर बघा, ह्या सेंटर पासून हा circle कुठलाही पॉईंट घ्या, कुठलाही पॉईंट घ्या, सर्व पॉईंट सेंटर सर्कलचे सर्व पॉईंट कसे असणार आहेत, समान अंतरावर असणार आहेत. म्हणजेच काय, सेंटर पासून सर्कलच्या कोणत्याही पॉईंट मधला अंतर म्हणजे त्याचे काय असते, रेडियस असते. काय असते, रेडियस असते. हे लक्षात राहिलं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट बघा, समजा आता मी काय काढलं, ह्या circle काढला, त्याच्यामध्ये ही एक कॉर्ड झाली, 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 ही एक कॉर्ड झाली. म्हणजे म्हणजे कोणतेही दोन पॉईंट जोडणारी रेषा, म्हणजे काय, हा एक पॉईंट, हा एक पॉईंट, ही एक जोडली रेषा, या दोन पॉईंट एका रेषा जोडलेल्या आहे, तो रेषेला म्हणायचं कॉर्ड. रेषेला काय म्हणायचं? म्हणायचं. आणि तुम्ही पाहिले मित्रांनो, समजा मी इथून अशी एक कॉर्ड काढली आणि ही कॉर्ड मग काय झाल्या, सेंटर मधून पास झालेली आहे. काय झाल्या, जी कॉर्ड काढलेली आहे मी ती कॉर्ड सेंटर मधून पास झालेली आहे. मग ती जी कॉर्ड सेंटर मधून पास झालेली असते ती सर्कलची लॉंगेस्ट कॉर्ड असते, म्हणजे लॉंगेस्ट जीवा असते, सर्वात मोठी जीवा असते आणि त्या जीवेला म्हणायचं असतं व्यास, म्हणजे काय डायमीटर म्हणायचं असतं. तर या कॉर्डला जी लॉंगेस्ट आहे सर्कलची तिला काय म्हणायचं असतं, कॉर्ड म्हणायचं असतं. तर हे झालं आपलं सर्कलचा रेडियस झाली, सेंटर झाला आणि डायमीटर झाला. आता याच्यानंतर पुढे काय बघा, आता याच्यानंतर पुढे अजून थोडेसे बेसिक पॉईंट्स आहेत, काय बघा. मी म्हटलं हा एक circle आहे आणि ह्या सर्कलला ही अशा पद्धतीने एक लाईन क्रॉस करून गेलेली आहे, म्हणजे सर्कलवरचे दोन पॉईंट त्याने जोडलेत आणि सर्कलच्या बाहेर पण निघून गेलेले आहे. तर ह्याला म्हणायचं सेकंड, ह्याला काय म्हणायचं सेकंड, म्हणजेच वृत्तछेदिका म्हणायचं. काय म्हणायचं वृत्तछेदिका, ही झाली सेकंड. त्याच्यानंतर मला सांगा, समजा मी हा circle आहे, ह्या सर्कलवर हे कोणतेही दोन पॉईंट घेतलेले आहेत, बघा इथून मी पॉईंट घेतला ए आणि इथं पॉईंट घेतला बी, तर ह्या दोन पॉईंट मधील हा सर्कलचा जो भाग आहे ना याला म्हणायचं आर्क. हा झाला एक आर्क आणि हा झाला दुसरा आर्क. जो लहान आर्क असतो त्याला म्हणायचं मायनर आर्क म्हणजेच लघु कंस, आणि जो मोठा आर्क असतो कंस असतो त्याला म्हणायचं मेजर आर्क म्हणजेच विशाल कंस म्हणायचं असतं. चला दुसरं जाता जाता सांगून देतो. बघा, समजा मी अशा पद्धतीने दोन पॉईंट घेतले, इथं ए पॉईंट घेतला आणि हा दुसरा बी पॉईंट घेतला आणि त्यांना मी जोडलं, आणि ते पॉईंट जोडत असताना ती जी रेषा बनणार आहे ही कॉर्ड, म्हणजे ही जी कॉर्ड वर्तुळातून पास झाली, सॉरी सेंटरतून पास झाली, म्हणजेच ही जर एबी जर डायमीटर आली तर डायमीटर हे काय करत असते, सर्कलला दोन इक्वल भागामध्ये तोडत असते. काय करत असते, इक्वल भागामध्ये तोडत असते. म्हणजेच काय, वरचा एक circle झाला आणि खालचा एक circle झाला, तर हे दोन्ही circle समान मापाचे असणार आहेत. काय असणार आहेत, समान मापाचे असणार आहेत. तेव्हा त्याला आपण मेजर आर्क किंवा मायनर आर्क म्हणू शकत नाही. मग काय म्हणू शकतो, तेव्हा आपण त्याला म्हणणार सेमी circle. काय म्हणणार त्यांना, सेमी circle म्हणजेच अर्धवर्तुळ म्हणणार आहे. काय म्हणणार आहे, अर्धवर्तुळ, अशा पद्धतीने. ठीक आहे, हे पण आपलं काम संपलेलं आहे. चला आपण आता पुढच्या मुद्द्याला जाऊया. पुढचा मुद्दा काय विचारला बघा, आपल्याला विचारलंय प्रॉपर्टी. काय प्रॉपर्टी बघा, property of the distance between the centre and chord. आता मी काय करतोय, हा एक circle काढला मी, circle काढून झालं तर ही एक सेंटर काढला आणि ह्या त्याची काय झाली, कॉर्ड काढली. काय काढली, कॉर्ड एबी काढली. ऍक्च्युअली ही प्रॉपर्टी तुम्हाला इयत्ता नववी मध्ये एकदम व्यवस्थितरित्या झालेली आहे आणि यावर तुम्ही भरपूर सारे गणित सोडलेले आहे. तुम्हाला मी जस्ट एका सेकंदात सांगतो, तुम्हाला लगेच आठवेल. बघा, मला ह्या सेंटर पासून ह्या कॉर्डचं काढायचा आहे अंतर, काय काढायचा, अंतर काढायचा. मग मित्रांनो मला सांगा, आपली जेव्हा उंची मोजत असतो आपण तेव्हा टेप कसा लावतो, सरळ लावतो का असा तिरका लावत असतो? काय एकदम परफेक्ट सरळ लावत असतो. म्हणजे दोन रेषांमध्ये जर अंतर मोजायचं असेल तर त्या दोन रेषांना अंतर मोजताना जी तिसरी रेषा येणार आहे ना, ती तिसरी रेष या दोन्ही रेषांना कशी पाहिजे, एकदम परपेंडिक्युलर पाहिजे. कशी पाहिजे, परपेंडिक्युलर पाहिजे. म्हणजेच काय, सेंटर मधून ह्या कॉर्डचा जर डिस्टन्स मला काढायचा असेल तर मी ती लाईन काय टाकणार, अशा पद्धतीने याच्यावर परपेंडिक्युलर टाकणार. कशी टाकणार आहे, परपेंडिक्युलर टाकणार आहे. म्हणजे बघा ही लाईन काय झाली, समजा हा झाला ओ आणि हा झाला एम, म्हणजे ओएम जी आहे ना ती एबी वर काय आहे, परपेंडिक्युलर आहे. ओएम जे आहे ना ते सेंटर आणि ह्या कॉर्ड मधलं काय डिस्टन्स आहे. काय ते डिस्टन्स आहे. मग आता बघा, जर याच्यामध्ये मला जर विचारलं तुम्ही तर इथे तुम्हाला एबी कॉर्ड माहित आहे, पण त्याच्यानंतर तुम्हाला ओएम हे काय झालं? डिस्टन्स झालं. म्हणजे जर तुम्हाला इथं असं एक अजून एक तुम्ही अरेंजमेंट करू शकता, ह्या एम ला असं जोडलं म्हणजे ओ ला ए शी जोडून टाकलं, ओ ला ए शी जर जोडलं तर हे मला ए ओ हे काय मिळाले? लाईन मिळालेली आहे आणि ती लाईन म्हणजे सर्कलची काय रेडियस आहे. काय आहे ती? सर्कलची रेडियस आहे. मग आता मित्रांनो प्रॉपर्टी काय आहे? प्रॉपर्टी अशी आहे की काय की हे जो कॉर्ड आहे ना, ह्या कॉर्डवर सेंटरपासून टाकलेला जो काय परपेंडिक्युलर आहे ना, तो परपेंडिक्युलर ह्या कॉर्डला बायसेक्ट करतो. काय करतो? बायसेक्ट करतो. म्हणजे एएम आणि पीएम हे काय झालं? इक्वल झालं. ह्याचं काय तर ह्याचा अर्थ समजा एबी दहा असेल, एबी काय असेल? दहा असेल आणि ह्या एबी या कॉर्डवर जर आपण ओ या सेंटरपासून जर परपेंडिक्युलर टाकला, परपेंडिक्युलर म्हणजे नाईन्टी डिग्री बनवतो, तर त्या पॉइंटला जे परपेंडिक्युलर बनलेलं आहे तिथल्या पॉइंट पासून हे टोक आणि ह्या पॉइंट पासून हे टोक हे काय झालं? दोघं समान अंतरात झाले. म्हणजे एबी ला याने काय केलं? बायसेक्ट केलेलं आहे, म्हणजे दोन इक्वल भागामध्ये तोडलेलं आहे. अशा पद्धतीने मग हे जर पाच झालं तर हे झालं पाच आणि हे पण झालं किती? झालेलं आहे. ठीक आहे. मग आता याच्यावर प्रश्न कसे बनतात? तर याच्यावर प्रश्न कसे बनतात बघा, तुम्हाला विचारलं असं काय, तुम्हाला समजा एक पॉईंट झाला, हा दुसरा पॉईंट झाला आणि ही कॉर्डर म्हणजे तिसरा पॉईंट झाला, म्हणजे तीन पॉईंट तुम्हाला माहित आहेत. कोणते? हा झाला सेंट रेडियस झाली, हे झालं तुमचं डिस्टन्स कॉर्डचं आणि हे झालं कॉर्डची लांबी. मग या तीन पैकी कोणते तुम्हाला दोन पॉईंट दिलेले असणार आहेत आणि एक पॉईंट तुम्हाला विचारलेला असणार आहे. मग तुम्ही काय करणार, तुम्ही या ओ एम ए हा जो ट्रायंगल बनणार आहे या ट्रायंगल मध्ये पायथागोरस थेरम टाकणार, कारण ओ एम ए हा जो अँगल आहे हा नाईन्टी डिग्री अँगल आहे. काय डिग्री अँगल आहे? नाईन्टी डिग्री अँगल आहे. आणि मग जेव्हा अँगल नाईन्टी डिग्री बनतो तेव्हा आपण तिथं पायथागोरस थेरम वापरतो. मग आता मला सांगा तीन गोष्टी कोणत्या होत्या? ओ एम ही रेडियस होती, सॉरी ओ ए ही रेडियस होती, ओ एम हे डिस्टन्स होतं कॉर्ड आणि सेंटर मधलं, आणि काय होतं एबी ही काय होती? कॉर्डची लेंथ होती. जी की एम जर मी म्हटलं तर एम मला किती मिळणार आहे? या एबीच्या अर्ध मिळणार आहे. काय मिळणार आहे? एबीच्या अर्ध मिळणार आहे. का? कारण प्रॉपर्टीच आहे की कॉर्डवर टाकलेला परपेंडिक्युलर कुठून? सेंटरपासून, तो काय करतो? कॉर्डला बायसेक्ट करतो. म्हणजे ही जी कॉर्ड आहे त्या कॉर्डवर इथून आलेला परपेंडिक्युलर काय करणार? बायसेक्ट करणार आहे. म्हणजे हे अर्ध आणि हे अर्ध करणार आहे. मग तुम्ही पायथागोरस थेरम टाकू शकता. किती थेरम आहे? ओ ए स्क्वेअर म्हणजे हा जो काय आपला हायपोटेनस असणार त्याचा square is equal to O M square plus A M square, O M square plus A M square अशा पद्धतीने तुम्ही इथं टाकू शकता. नाही बघा तुम्हाला हे एक तर रेडियस दिलं असेल आणि डिस्टन्स दिलं असेल, तुम्हाला म्हणतील कॉर्डची लेंथ काढा, तुम्ही काय करा एम काढून घ्या, एम काढून झालं तर त्याला दुप्पट करा, मग तुम्हाला एबी मिळून जाईल. अशा पद्धतीने आपण ही प्रॉपर्टी वापरणार आहोत. येण्या पुढच्या काळामध्ये ही गणित आपण वापरणार आहोत. हे फक्त तुम्हाला समजून सांगायला लागलं आता. ठीक आहे. ही आपली झाली कुठली प्रॉपर्टी झाली? तर ही आपली प्रॉपर्टी झालेली आहे distance of the chord from the centre of the circle, he property झालेली आहे. आता नेक्स्ट प्रॉपर्टी पाहू. काय नेक्स्ट प्रॉपर्टी? तर सर्वात महत्वाची जी की ह्या धड्यासाठी म्हणजे ह्या पहिल्या एक्सरसाइज खूप महत्वाची आहे. कोणती? टँजंट थेरम. कोणती? Tangent theorem. मित्रांनो, टँजंट थेरम जे आहे ना त्याची तुम्हाला प्रूफ विचारत नाही, तुम्हाला फक्त त्याचा जो रिझल्ट आहे ना त्या रिझल्ट वरून गणित तेवढी सोडवायला लावतात. मग त्याच्यामुळे आपण बघू टँजंट थेरम म्हणजे काय. बघा आता तुम्हाला माहिती आहे टँजंट म्हणजे तर काय माहित असलं पाहिजे. समजा हा circle आहे, हा काय circle आहे, हा सेंटर आहे आणि ह्या circle एक पॉईंट आहे आणि ह्या पॉईंट मधून पास होणार मी अशा पद्धतीने एक रेष काढलेली आहे. ह्या पॉईंटला समजा मी ए नाव दिलं. नाही तर बघा ही जी लाईन आहे ना, लाईन एल म्हणू आपण, काय म्हणू? Line L. ही जी लाईन एन आहे ती या सर्कलच्या ए पॉईंटला काय झालेलं आहे? टच करून गेलेली आहे. म्हणजे हा टच पॉईंट कोणता आहे? पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे. काय आहे? पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे. कोणा कोणाचा? तर ह्या लाईनचा आणि ह्या सर्कलचा, अशा पद्धतीने. मग हा जो काय टँजंट बनलेली आहे ही टँजंटच्या ठिकाणी ज्या ठिकाणी बनलेली आहे त्या ठिकाणी मी जर सेंटर पासून अशा पद्धतीने लाईन सोडली तर ही काय बनणार आहे? रेडियस बनणार आहे. ही काय बनणार आहे? रेडियस बनणार आहे. ओ ए हे काय बनणार आहे? रेडियस बनणार आहे. मग आता बघा ही जी आपली टँजंट आहे त्या टँजंट ज्या ठिकाणी circle टच झाले त्याला म्हणायचं पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. आणि त्या पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट पासून जर आपण सेंटर जोडला तर आपल्याला रेडियस मिळते. म्हणजेच काय, टँजंट आणि रेडियस यांच्यामध्ये जो काय अँगल तयार होणार आहे हा, तर हा किती असणार आहे? नाईन्टी डिग्री असणार आहे. काय असणार आहे? नाईन्टी डिग्री असणार आहे. म्हणजेच काय, angle between the tangent and the radius where where the point of contact, म्हणजे कुठं पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट जवळ जिथं आपल्याला टँजंट आणि रेडियस टच झालेले आहे तिथे जो काय पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे तिथे जो अँगल बनलेला आहे तो अँगल नाईन्टी डिग्री असणार आहे. म्हणजेच काय, याचं थेरम म्हणजे याचे स्टेटमेंट मी तुम्हाला वाचून दाखवतो. बघा काय बघा, tangent at any point of the circle is कुठे गेलं टँजंट थेरम, हा at any point of the circle is perpendicular to the radius at the point of contact. म्हणजे ही जी टँजंट मी काढलेली आहे ही टँजंट ह्या रेडियसचं काय असणार आहे? परपेंडिक्युलर असणार आहे, पण कुठं? At the point of contact. म्हणजे ह्या पॉईंटला ही टँजंट रेडियसला परपेंडिक्युलर असणार आहे. आता मित्रांनो ह्याच्या उलट काय असतं? ह्याचा उलट काय म्हणजे याचा कॉन्व्हर्स काय असणार आहे? बघा कॉन्व्हर्स काय असणार आहे, समजा हा circle आहे, हा circle झाला तर ही रेडियस आहे, ही काय रेडियस आहे. मी अशीच एक रॅन्डम लाईन काढली, ही काय काढली? लाईन काढली. पण हे टँजंट आहे असं सांगितलेलं नाही. सांगितले एक लाईन आहे जी लाईन पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट जवळ रेडियसला परपेंडिक्युलर आहे. मग ही जी लाईन आहे ना ही लाईन काय बनते आपली? टँजंट बनते. काय बनते? टँजंट बनते. टँजंट थेरम मध्ये ही टँजंट आहे असं तुम्हाला सांगितलेलं आहे आणि याच्यातून तुम्ही ओळखता की हा अँगल नाईन्टी डिग्री आहे. इथे तुम्हाला हा अँगल नाईन्टी डिग्री दिलेला असतो आणि त्याच्यातून तुम्ही म्हणता की ही लाईन काय आहे? टँजंट आहे. अशा पद्धतीने हे दोन कॉन्व्हर्स आहेत एकमेकांचे. बरोबर? तर याचा वापर करून आपण आपली गणिते सोडणार आहोत. चला, हे आपलं संपलेलं आहे, टँजंट थेरम संपलेलं आहे. म्हणजे इथून पुढे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. काय गोष्ट लक्षात ठेवायची आहे? जर समजा तुम्हाला असा circle दिसला आणि तुम्हाला अशा पद्धतीने टँजंट दिसली आणि इथून जर अशी एक लाईन आलेली असेल इथं अशा पद्धतीनं, तुम्ही बिनधास्तपणे डोळा झाकून म्हणायचं हे किती डिग्री आहे? नव्वद डिग्री आहे. आणि कारण लिहायचं टँजंट थेरम. काय कारण लिहायचं? टँजंट थेरम कारण लिहायचं आहे. चला पुढे जाऊ. बघा पुढे काय आहे? पुढे आहे आपलं टँजंट सेगमेंट थेरम. पुढे काय आहे? Tangent segment theorem. आता टँजंट सेगमेंट थेरम काय आहे बघा, पहिल्यांदा तुम्हाला मी वाचून दाखवतो. बघा टँजंट सेगमेंट थेरम बघा काय, तर tangent segment drawn from the external point to the circle are congruent. म्हणजे काय बघा, बघा ही circle आहे, हा circle आहे, हा सर्कलचा ही सेंटर आहे आणि या सर्कलच्या बाहेर मी एक पॉईंट घेतलेला अशा पद्धतीने. समजा हा ओ circle आहे, सो सेंटर ओ आहे आणि मी पी पॉईंट घेतला. काय घेतला? पी पॉईंट घेतला. आता मला सांगा, हा सर्कलच्या बाहेर जो पी पॉईंट आहे त्याच्यापासून मी सर्कलला किती टँजंट काढू शकतो? बरोबर आहे तुमचं. तर या पॉईंट पी एक्सटर्नल पॉईंट जो आहे, हा बाह्य पॉईंट जो, हा बाह्य बिंदू जो आहे ह्या सर्कलचा, त्याच्यापासून सर्कलला मी दोन टँजंट काढू शकतो. कशा आहे बघा अशा पद्धतीने. ही झाली आपली पहिली टँजंट, ही झाली आपली दुसरी टँजंट आहे. मग इथं झाला आपला पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट ए आणि इथं झाला आपला point of contact B. Point of contact म्हणजे काय? ज्या ठिकाणी टँजंट सर्कलला टच झालेले आहे त्याला म्हणायचं पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. मग आता आपला tangent theorem, tangent theorem, tangent segment theorem काय म्हणतो? टँजंट सेगमेंट थेरम आपला असे म्हणत आहे की बाबा जो सर्कलचा बाह्य बिंदू आहे म्हणजे एक्सटर्नल पॉईंट पी आहे ना, त्याच्यापासून जर तुम्ही दोन टँजंट काढल्या, त्याच्यापासून जर तुम्ही अशा पद्धतीने दोन टँजंट काढल्या, त्या दोन टँजंटची माप समान असतात. म्हणजेच काय, this two tangent congruent, म्हणजे त्यांची मापं कशी असणार आहेत? समान मापाची असणार. म्हणजे ही जर पाच असेल तर ही पण पाच आली, ही टँजंट जर दहा सेंटीमीटर असेल तर ही किती आली? दहा सेंटीमीटर येणार आहे. आता आपण एकदम शॉर्ट मध्ये एकदम सोप्या पद्धतीने याची काय करूया, प्रूफ पाहूया. बघा आता जर प्रूफ आपल्याला काढायचे असेल तर आपल्याला याच्यापासून काय केलं पाहिजे, याच्यापासून हा जो पी पॉईंट आहे ना, हा पी पॉईंट सेंटरला असा जोडून घ्यायचा. पहिला लाईन, पहिलं कन्स्ट्रक्शन. दुसरं ही काय झाली, पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट ए ला ओ पाशी जोडायचं आणि बी पॉईंट ऑफ कॉन्टॅक्टला ओ पाशी जोडून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण काम करायचं आहे. मग आता मित्रांनो मला सांगायचं तुम्हाला किती ट्रायंगल दिसत आहेत? आपल्याला इथं दोन ट्रायंगल दिसत आहेत. ट्रायंगल कोणता बघा, पहिला ट्रायंगल हा वरचा आणि दुसरा ट्रायंगल हा, बरोबर का? मग आता मला सांगा पहिल्या ट्रायंगल मध्ये बघा, पहिल्या ट्रायंगलचं नाव काय? पहिल्या ट्रायंगलचं नाव आहे पी ए ओ आणि दुसऱ्या ट्रायंगलचं नाव काय? P B O. मग जर पी बी ओ तर मला सांगा इथं जो अँगल बनलेला आहे हा किती असणार आहे? हा किती असणार आहे? नाईन्टी डिग्री असणार आहे. तशाच पद्धतीने इथं जो अँगल बनलेला आहे हा किती असणार आहे? नाईन्टी डिग्री असणार आहे. कारण काय लिहिणार? कारण तुम्ही लिहिणार टँजंट थेरम. का? कारण बघा ही टँजंट आहे आणि ही रेडियस आहे आणि हे दोन्ही at the point of contact touch झालेले आहेत, म्हणजेच तिथं अँगल बनणार आहे तो किती बनला? नाईन्टी डिग्री बनला. सेम पद्धतीने इथं बघा ही आपली टँजंट आहे, ही आपली रेडियस आहे आणि या पॉईंट ऑफ कॉन्टॅक्टला अँगल जो बनलेला आहे तो किती बनलेला आहे? Ninety degree theorem, sorry ninety degree angle बनलेला आहे. मग इथं कारण काय लिहिणार? इथं कारण तुम्ही लिहिणार आहे टँजंट थेरमनुसार. काय कारण लिहिणार? टँजंट थेरमनुसार. मग हा झाला नाईन्टी डिग्री, हा झाला नाईन्टी डिग्री, म्हणजे दोन्ही काय झाले? अँगल कॉन्ग्रुएंट झालेले आहेत. आता ह्याच्यानंतर पुढे बघा ही लाईन काय आहे? ही लाईन एओ आणि ही लाईन काय? बीओ. एओ आणि बीओ कॉन्ग्रुएंट आहेत. एओ आणि बीओ कॉन्ग्रुएंट काय आहेत? तर ह्या एकाच वर्तुळाच्या रेडियस आहेत. काय त्या? एकाच सर्कलच्या दोन रेडियस आहेत त्या आणि एकाच सर्कलच्या रेडियस काय असतात? समान असतात. हे पाच असेल तर हे पण पाच असणार आहे आणि एकाच सर्कलची रेडियस आहे त्याच्यामुळे ही पण समान असणार आहे आणि ही पण समान असणार आहे. आणि याच्यानंतर जर पुढे जाऊन आपण पाहिलं तर पुढे जाऊन पाहिलं तर ही लाईन बघा, ही लाईन बघा, ही लाईन कोणती? पीओ. पीओ लाईन वरच्या ट्रायंगल मध्ये पण आहे आणि पीओ लाईन खालच्या ट्रायंगल मध्ये सुद्धा आहे. मग मला सांगा जर पीओ लाईन जर वरच्या ट्रायंगल मध्ये पण असेल आणि पीओ लाईन जर खालच्या ट्रायंगल मध्ये पण असेल तर ती जी लाईन आहे ती कॉन्ग्रुएंट झाली नाही सांगा. का? कारण ही एकच लाईन आहे आणि दोन्ही मध्ये सेम आहे, म्हणजे ती झाली कॉमन लाईन. मग अशा पद्धतीने जर आपण केलं अँगल साइड अँगल साइड नुसार हे वरचे दोन ट्रायंगल काय आले? कॉन्ग्रुएंट आले. काय दोन वरचे दोन ट्रायंगल म्हणजे हे वरचा ट्रायंगल आणि खालचा ट्रायंगल कॉन्ग्रुएंट आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे जर दोन ट्रायंगल कॉन्ग्रुएंट बनले तर त्याच्या सगळ्या साइड काय असतात? कॉन्ग्रुएंट असतात. सगळ्या साइड काय असतात? कॉन्ग्रुएंट असतात. त्याच्यानुसार की पहिल्या वर्तुळाची पहिली साइड पी ए आणि दुसऱ्या वर्तुळाची दुसरी साइड पी बी, या दोघं काय झाल्या? कॉन्ग्रुएंट झालेल्या आहेत. समजलं का मित्रांनो? हे थेरम मी एकदम शॉर्ट मध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, खूप सरळ सोपं थेरम आहे. तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये जावा, हे थेरम पहा, एकदा वाचून घ्या पटकन आणि मग तुम्ही काय करा पुढे व्हिडिओ बघायला सुरुवात. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण काय केलंय, पहिल्या ह्या ज्या काय प्रॉपर्टी आहेत ना त्या सर्व प्रॉपर्टी आपण संपवलेल्या आहेत. आता आपण काय करणार आहे, आपण याच्यावरचे जे काय एक्झाम्पल असणार आहेत ते एक्झाम्पल्स आता आपण काय करणार आहे याच्या पुढचे पाहून घेणार आहोत. ठीक आहे. तर हे एक्झाम्पल जे काय आहेत ते आपण आता म्हणजे तुमचा पहिला प्रॅक्टिस सेट आणि आपला three point one practice set आणि त्याच्या अगोदरचे सॉल्व्ड एक्झाम्पल, तर हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया. ठीक आहे. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.